कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे तीन उमेदवार मैदानात होते. ते कोण कोण होते आपण पाहून घेऊयात. तर त्यातले एक उमेदवार विजयी झालेले आहेत आणि दोन हारलेले आहेत. तर पहिल्या क्रमांकावर आहेत गावित कॉम्रेड जीवा पांडू, हे मतदारसंघ आहे त्यांचा कळवण, त्यांना वोट मिळाले होते 1,10,759. तर मार्जिन त्यांचं होतं 8,432, एवढ्या कमी मार्जिनने ते हारले होते. तर दुसऱ्या क्रमांकावर आहेत विनोद निकोले, जे डहाणूमधून निवडून येतात. डहाणू विधानसभेतून ते निवडून आलेले आहेत. त्यांना 1,04,702 एवढी मते पडलेली आहेत. तर तब्बल 5,133 मतांनी त्यांचा विजय झालेला आहे, मताधिक्याने त्यांचा विजय झालेला आहे. तर तिसऱ्या नंबरवर आहेत अधम नरसय्या नारायण, हे सोलापूर शहर मध्यमधून उभे होते. तर त्यांना मिळाले आहेत 6,816 एवढी मते आणि तब्बल 1,03,462 एवढ्या मताधिक्याने त्यांचा पराभव झालेला आहे. तर ही आहेत Communist Party of India Marxist पक्षाची तीन उमेदवार जे महाराष्ट्र निवडणुकीत विधानसभेत उभे होते. चला, धन्यवाद.